नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला नवरात्रीमधले सप्तशृंगी देवीची कथा सांगणार आहे, जे की कथा ऐकल्याने आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन आपल्याला अखंड कृपा आशीर्वाद मिळतो. कथा शेवटपर्यंत ऐका आणि कथा जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. नांदूर गावातील एक महिला सप्तशृंगी मातेची खूप मोठी भक्त होती. मनापासून नित्यनियमाने ती देवीची भक्ती करत असे. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कुठलीही कामं करताना ती देवीचे नामस्मरण करत असे. त्या महिलेच्या लग्नाला 4-5 वर्ष उलटून गेली होती. 4-5 वर्ष होऊनही घरामध्ये अजून पाळणा हलला नव्हता. त्यामुळे ती जरा संसारामध्ये दुःखी होती. पण सप्तशृंगी मातेवर तिचा पूर्ण विश्वास होता. म्हणूनच ती रोज न चुकता मातेच्या दर्शनाला जात असे. एकदा ती अशीच मातेच्या दर्शनाला गेली आणि तिच्या पायावर नतमस्तक झाली आणि ती मातेला म्हणाली, माते, तू सर्वांच्या नवसाला पावते, सर्वांच्या मनोकामना तू पूर्ण करते, पण माझ्या हाकेला तू कधी उभी राहणार? मला बाळ नाही, त्यामुळे मी संसारात दुःखी आहे. माझं दुःख तू कधी कमी करणार? तुला नवस करते की जेव्हा मला बाळ होईल त्यावेळेला मी बैलगाडी घेऊन बाळाला तुझ्या दर्शनाला घेऊन येईल, माझ्या बाळाला तुझ्या पायाशी ठेवेल आणि अशीच कड्यावरून बैलगाडी उतरून खाली निघून जाईल. त्यामुळे गडावर जाण्यासाठी कुठलाही रस्ता नव्हता. भाविक श्रद्धेने पायवाटेने मातेच्या दर्शनाला जात असे. अतिशय उंच आणि शीतकड्यावरून बैलगाडीवरून खाली जाणे अवघड तर होतं, पण ती तेवढ्याच अशक्य होतं. पण तिने मोठ्या विश्वासाने बाळासाठी देवीजवळ हा नवस बोललेला आणि ती तिच्या घरी निघून गेली. एका वर्षानंतर तिच्या घरी एक सुंदर तेजस्वी गोडच बाळाने जन्म घेतला. पुढे कथा ऐकण्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय माता दी अवश्य लिहा. सप्तशृंगी माता नामाचा जयघोष करा, सगळ्या इच्छा पूर्ण होतील. तेव्हा तिला मातेला केलेल्या नवसाची आठवण झाली. त्याप्रमाणे नवस पूर्ण करण्यासाठी तिनं तिच्या पतीला बैलगाडी तयार करण्यासाठी सांगितली. नवे उमाध्या बाळाचे 2 खिल्लारी बैलगाडीला जुंपण्यात आले. ती तिच्या नवरा, तिचे 15-20 दिवसाचे बाळ आणि घरातील एक गाडी घेऊन मातेच्या दर्शनासाठी बैलगाडीने गडावर निघाली. खिल्लारी बैलजोडीला बैलगाडी गडावर पोहोचवली.
सर्वांनी मातेचे दर्शन घेतले. महिलेने बोलल्याप्रमाणे बाळाला मातेच्या चरणावर ठेवले. त्यानंतर परतीच्या प्रवासाला निघताना ती पतीला म्हणाली, मी मातेला नवस बोलला होता की बाळासकट मी या गडावरून बैलगाडीने खाली उतरेन. तिचे हे बोलणे ऐकून पती घाबरला, संतापला आणि तो पत्नीला म्हणाला, ए बाई, तुझं डोकं तर ठिकाणावर आहे ना? या असल्या गोष्टीवर माझा अजिबात विश्वास नाही. मी माझा जीव धोक्यात घालणार नाही. तुला जे करायचं आहे ते तू कर. मी या गाडीत अजिबात बसणार नाही. पतीच्या बोलण्याने ती महिला अजिबात डगमगली नाही. तिचा मातेवर अफाट विश्वास होता. तिची मातेवर अफाट अशी श्रद्धा होती. तिला माहीत होतं की जन्माला घालणारी ती ही तीच आहे आणि जीव घेणारीही तीच आहे, मग कसली भीती? त्यामुळे ती न डगमगता बाळाला घेऊन गाडीत बसली. सोबत असणाऱ्या गड्याला ती म्हणाली, तू घाबरू नकोस, देवी माता आपल्यासोबत आहेस, तिच्यावर विश्वास ठेव. त्या गड्यानेही महिलेवर विश्वास ठेवला. त्यालाही देवीवर श्रद्धा होती. महिलेने डोळे बंद केले आणि मनात सप्तशृंगी मातेचा धावा करायला सुरुवात केली. ती सप्तशृंगी मातेचे नामस्मरण करत होती. सोबत असणाऱ्या गड्याला तिने सांगितले, घे देवीचं नाव आणि दे गाडी झोपून. आणि काय आश्चर्य, जेव्हा गडावरून ती गाडी खाली आली तेव्हा सर्वजण सुखरूप होते. गाडीला बैलालाही काहीही झाले नव्हते. झालेला हा चमत्कार पाहून शीतकड्याला सतीचा कडा असं नाव देण्यात आलं. आजही तिथे पुरावा म्हणून गाडीच्या चाकाचे वर्ण आहेत. खरंच सप्तशृंगी मातेचा महिमा अगाध आहे, अपार आहे. देवावर पूर्ण श्रद्धा असेल तर कुठल्या रूपात तुमच्या हाकेला ती धावून येईल. मुळात आपल्या भक्तावर विश्वास असायला हवा. भक्तीमधील शक्ती दाखवणाऱ्याला या कथेला मनापासून आशीर्वाद. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.